नमस्कार, VBP न्यूजमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. माढा तालुका प्राथमिक शिक्षक पतपेढीसारखी दुसरी कोणतीही आदर्श संस्था संपूर्ण महाराष्ट्रात पाहण्यात नाही. भारतीय शिक्षक संघाचे नेते संभाजीराव थोरात. याविषयी सविस्तर वृत्त असे की, 6% व्याजदराने शिक्षक सभासदांना कर्ज देऊन ठेवीला 5% लाभांश व 7.5% अधिलाभांश देणारी माढा तालुका प्राथमिक शिक्षक पतपेढीसारखी दुसरी कोणतीही आदर्श संस्था संपूर्ण महाराष्ट्रात माझ्या पाहण्यात नसल्याचे गौरवोद्गार अखिल भारतीय शिक्षक संघाचे नेते संभाजीराव थोरात यांनी संस्थेच्या 86व्या वार्षिक सर्वसाधारण सभेत काढले. यावेळी पुढे बोलताना ते म्हणाले की, शिक्षक संघातील आघाडीचे कार्यकर्ते हरिदास जाधव यांना जिल्हा उपाध्यक्ष, राज्य उपाध्यक्ष, पतपेढीचे संचालक, विद्यमान चेअरमन अशी विविध पदे त्यांच्या कार्यकर्तृत्वामुळेच दिली व त्यांनीही प्रत्येक पदाला न्याय देत आदर्श कारभार केला अशी प्रशंसाही केली. पतपेढीने मिशन स्कॉलरशिप हे ध्येय ठेवून संपूर्ण माढा तालुक्यातील 400 विद्यार्थ्यांना विविध स्पर्धा परीक्षेत यश मिळवून देणाऱ्या माढ्याचे गटशिक्षणाधिकारी विकास यादव यांना आदर्श गट शिक्षणाधिकारी या विशेष पुरस्काराने सन्मानित केले. या पुरस्काराचे वितरणही संभाजीराव थोरात यांच्या हस्ते केले. तसेच या वर्षापासून नव्याने सुरू केलेले पुरस्कारामध्ये आदर्श विस्तार अधिकारी शोभा लोंढे, आदर्श केंद्रप्रमुख संजीवनी पौळ, शिवराज ढाले आदर्श शिक्षक पुरस्कार गुणवंत विद्यार्थ्यांनाही मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. पतपेढीने सर्व सभासदांना अधिलाभांशरूपी मिल्टन कंपनीच्या 5 लिटर स्टेनलेस स्टील कुकरचेही वाटप केले. यावेळी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघाचे राज्य कार्यकारी अध्यक्ष श्री मच्छिंद्रनाथ मोरे, महाराष्ट्र राज्य सल्लागार समिती अध्यक्ष लहुजी कांबळे, राष्ट्रीय सहचिटणीस बब्रुवान काशीद, मानपा राज्य सरचिटणीस संजय चेळेकर, जिल्हाध्यक्ष अनिरुद्ध पवार, सरचिटणीस सूर्यकांत डोगे, कार्यकारी अध्यक्ष रणजित थिटे, कार्याध्यक्ष दिलीपराव ताटे, कोषाध्यक्ष महादेव जठार, सांगली शिक्षक बँकेचे अध्यक्ष विनायक शिंदे, सोलापूर जिल्हा सोसायटीचे संचालक रमेश शिंदे, महिला जिल्हाध्यक्षा चंदाराणी आतकर, शिक्षक नेते आबासाहेब उबाळे, अध्यक्ष संजय काशीद, मनोज पवार, बालाजी ढेंबरे, कमलाकर दावणे, सरचिटणीस नंदकिशोर कापशे, कार्याध्यक्ष जयराम मोहिते, कोषाध्यक्ष पांडुरंग ढेरे, सहकोषाध्यक्ष प्रकाश भवर, महिला अध्यक्ष चंद्रकला नागणे, सरचिटणीस कविता सुरवशे, कार्यकारी अध्यक्ष राजश्री वागज, कार्याध्यक्ष बालिका नाईकवाडी, कोषाध्यक्ष गुणशीला राजोळे, सहचिटणीस अंजली पवार. माढा तालुका प्राथमिक शिक्षक सहकारी पतसंस्थेचे नूतन chairman Shri Haridas Jadhav, vice chairman Shri Subhash Doke, माजी चेअरमन नवनाथ बोडके, सूर्यकांत लोकरे व सर्व संचालक मंडळ यांचेसह सभासद उपस्थित होते. आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त शिक्षक सोमनाथ कांबळे, वर्षा मोरे, सोनाली ठोकडे, संतोष चव्हाण, विजया बोंगाणे, महादेव चव्हाण, किशोर हांगे, सविता साळुंखे, मनकर्णिका माने, कुमार कोंढारे यांनाही सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री अनिल क्षीरसागर यांनी केले, तर आभार बाबा गायकवाड यांनी मानले. VBP न्यूजसाठी नागेश साळुंके.